नमस्कार. जनता चाळीमध्ये म्हणजे जिथे कुसुम राहते, आता तिथे सायली देखील राहत असते. त्या चाळीमध्ये मकर संक्रांतीचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमात कपल्स हे पतंग उडवणार असतात. पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन असते. त्यामध्ये अर्जुन आणि सायलीचं नाव देखील कुसुमताईने दिलेलं असतं आणि कुसुमताई म्हणते की अर्जुन आणि सायली दोघंच ही स्पर्धा जिंकणार. त्यानंतर कुसुमताई लगेच फोन करून चैतन्याला सांगते. चैतन्य ती बातमी अर्जुनला देतो. अर्जुन खुश होतो आणि म्हणतो, वा, ही कॉम्पिटिशन मी आणि सायली जिंकणार. अर्जुन खूपच खुश होतो. मिसेस सायलीसोबत मकर संक्रांत साजरी करता येणार म्हणून त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. तो इतका खुश असतो की तो म्हणतो, आता मला मिसेस सायलींना भेटता येणार. बरं झालं कुसुमताईंनी माझं मोठं काम केलं. तर इकडे कुसुमताई सायलीला बोलते की अगं, तुझ्या यांना बोलवलं आहे मी, निमंत्रण दिलं आहे. तेव्हा लगेच सायली गालात हसत मुद्दाम म्हणते, कोणाला? तेव्हा कुसुम म्हणते, अगं तुमच्या यांना, ते उद्या येणार आहे तिथे मकर संक्रांत साजरी करायला. मीच म्हटलं मकर संक्रांत यंदाची इकडे साजरी करा. ते ऐकून सायलीला खूपच आनंद होतो. सायली मनात विचार करते, म्हणजे अर्जुन सर आणि मी एकत्र मकर संक्रांत साजरी करणार. तर इकडे मकर संक्रांतीसाठी अर्जुन आणि चैतन्य छानपैकी तयार होऊन जनता चाळीत म्हणजे सायलीकडे यायला निघालेले असतात. तेवढ्यात पूर्णाजींना कसं तरी होतं, त्यां त्यांना उलटीसारखं होत असतं, मळमळत असतं आणि त्या अचानक खालीच बसतात. त्यांना चक्कर येते. सर्वजण घाबरतात, सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळेजण म्हणतात, पूर्णाजी काय झालं, काय झालं होतंय, काय होतंय तुला? तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य तिथे येतात आणि बघतात तर काय, पूर्णाजी या बसलेल्या असतात आणि सर्वजण पूर्णाजीजवळ येतात. अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, पूर्णाजी काय होतंय? पूर्णाजी म्हणते की मला चक्करसारखं करतंय, त्रास होतोय मला कसला तरी. आता मात्र अर्जुन मनात म्हणतो, पूर्णाजीला तर त्रास होतोय, अशा परिस्थितीत मी तिकडे मकर संक्रांत साजरी करायला कसं जाऊ, कसा जाऊ तिकडे मी पतंग उडवायला सायलीसोबत, तेच मला काही समजत नाही. इकडे जनता चाळीमध्ये सर्वजण मकर संक्रांतीची तयारी करत असतात. सर्वजण पतंग घेऊन पतंग उडवण्यासाठी आलेले असतात. सायली खूपच खुश असते आणि सायली अर्जुनची वाट बघत असते. सायली म्हणते, आता अर्जुन सर येणार आणि मी आणि अर्जुन सर एकत्र मकर संक्रांत साजरी करणार. ती अर्जुनच्या वाटेला डोळे लावून बसलेली असते. तर इकडे अर्जुन हा टेन्शनमध्ये आलेला असतो. अर्जुन म्हणतो, आता तर पूर्ण आजी चांगली होती, मी अचानक तिला काय झालं, मी काय करू आता, कसं जाऊ मिसेस सायलीकडे मकर संक्रांत साजरी करायला? पूर्ण आजी नाटक तर करत नसेल ना? नक्कीच आम्ही तिकडे जाणार आहोत याची बातमी प्रिया किंवा अस्मिताला लागली असणार आणि त्यांनी पूर्ण आजीला सांगितलं असणार. मी तिकडे जाऊ नये म्हणूनच पूर्ण आजीचं हे नाटक असणार. नाही नाही, मला मिसेस सायलीसोबत पतंग उडवायला गेलंच पाहिजे असं म्हणून लगेच अर्जुन म्हणतो, अश्विन थांब, मी ॲम्ब्युलन्सला बोलवतो. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणते, नको नको, कशाला, अश्विन मला चेक करेल ना.
तेव्हाच अर्जुनला समजतं की पूर्णाजी नाटक करते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग ठीक आहे, अश्विन चेक करतोय ना, मग मी बाहेर जातोय, चल चैतन्य. असं म्हणून अर्जुन आणि चैतन्य बाहेर येतात. तेव्हा पूर्णाजी आजारी असताना देखील अर्जुन बाहेर गेला म्हणून कल्पना आणि प्रतापला धक्काच बसतो. तर इकडे अर्जुन जनता चाळीत येतो. अर्जुनला बघून सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. आता अर्जुन आणि सायली एकत्र मकर संक्रांत साजरे करणार आहेत, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.